आज विकासनगर जुनावपार रोड या भागातील सर्व नागरिकांच्या वतीनं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की राष्ट्रीय महामार्ग बावन या ठिकाणी मंजूर असलेला सर्व्हिस रोड अंडरपास आणि पतदिवे हे कामं तात्काळ करणं गरजेचं असताना या ठिकाणी फ्लायओव्हरचं काम सध्या चालू आहे ते फ्लायओव्हरचं काम तात्काळ कर बंद करण्यात यावं कारण त्या फ्लायओव्हरची कुठलीही मागणी केलेली नाही त्या ठिकाणी आपण बघतो की डी मार्ट आहे पोद्दार शाळा आहे रहिवासी क्षेत्र आहे अनेक मंगल कार्यालय आहेत आतापर्यंत जवळपास रॉंग साईडनी जाऊन दोनशे ते अडीचशे लोकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमावे लागलेले आहेत अपघात पॉईंट म्हणून तो डिक्लेअर झालेला आहे असं असताना देखील या संबंधित एजन्सीला किंवा या विभागाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही की अजून किती लोकांचे जीव जाण्याचं त्यांनी वाट बघत आहेत आज आम्ही सांगितलं आहे त्यांना की लोखंडी फ्लायओव्हरचं काम तुम्ही थांबवावं आणि या ठिकाणी जी नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणचा सर्विस रोड पूर्ण व्हावा या ठिकाणचे पद्धतीवर व्हावे आणि एक अंडरपास होणं गरजेचं आहे त्यांनी त्यावेळेस सांगितलं की हे अंडरपासचं काम विकासनगर येथे जे नॅचरल स्लोप असलेलं आहे या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक अंडरपास देऊ तसेच उपळा गाव व त्या उपळ्या असं आठ ते दहा गावं अटॅच आहेत ते गावं शहराला अटॅच होण्यासाठी जुना उपाव रस्ता या ठिकाणी एक अंडरपास होणं अत्यंत आवश्यक आहे त्या कामाचा देखील रितसर प्रस्ताव या विभागाने संबंधित यंत्रणेकडे पाठवावा व तात्काळ तो ते काम मंजूर करून घ्यावं आणि सध्या सुरू असलेलं लोखंडी फ्लायओव्हरचं काम तात्काळ थांबावं ही मागणी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे जर हे काम नाही थांबवलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं नागरिकांना सोबत घेऊन आम्ही ते काम बंद पाडू असा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे यातर्फे आज माननीय कलेक्टर ऑफिसरना निवेदन देण्यात आलं आहे की आमची तीन वर्षापासून मागणी आहे की डी मार्ट रोड अंडरपास झाला पाहिजे याच्या अगोदर पण आम्ही वेळोवेळी उपोषण वगैरे वो केलेलं आहे आणि निवेदन पण दिले आहेत आता सध्या या कंडिशनला अंडरपास न होता डायरेक्ट ओव्हरब्रिज होतं आहे त्या तिथल्या विकासनगरच्या लोकांची मागणी पण नाही आहे ती आणि ती नको आहे तिथं काय उपयोग पण नाही त्या गोष्टीचा तिथं अंडरपास होणं गरजेचं आहे आणि सर्विस रोड अगोदर होऊन तिथली पथदिवी वगैरे लवकरात लवकर काम पूर्ण करावे आणि जर अंडरपास झाल्यानंतरच ओव्हरब्रिज कसं त्यांनी केलं तरी काय अडचण नाही अशी आमची नागरिकाची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर करावी मागणं पूर्ण झाल्यानंतर मागण्या पूर्ण झाल्यानंतर नाही झाल्या तर आम्ही आंदोलनाचा इश तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे निवेदनामध्ये तसं दिलेलं आहे काय निवेदन होतं आज आम्ही निवेदन यासाठी देण्यासाठी आलो की डी मार्ट डी मार्टजवळ जे जे स्कूल आहे आणि इथून जे येणारा जो सर्विस रोड आहे त्याच्यामुळे जे होणारे अपघात वगैरे आहेत त्याच्यासाठी निवेदन दिलेलं होतं की जे अगोदर तिथं फ्लायओव्हरचं जे काम होणार होतं आणि लोखंडी ब्रिजचं ते थांबवून सर्विस रोड पतदिवे यांचं काम प्ल म्हणजे अगोदर करण्यात यावं हे सगळ्या नागरिकांची मागणी आहे कारण जे तिथे जे होणारे अपघात वगैरे आहेत ते टा टाळण्यात यावेत सर्व्हिस रोड आणि पतदिवे यांचं काम करून नंतर मग त्यांनी लोखंडी ब्रिज जे आहे याचं काम करण्यात यावं एवढी सगळ्या लोक सगळ्या नागरिकांची मागणी आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद